प्रकाश बिडवलकर बेपत्ता प्रकरणी पोलिसांनी चार आरोपींच्या आवळल्या मुसक्या कुडाळ तालुक्यातील चेंदवण येथील सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर हा दोन हजार तेवीसपासून बेपत्ता झाल्याची माहिती कुडाळ आणि निवती पोलिसांना प्राप्त झाली तसेच प्रकाशविरुद्ध कुडाळ न्यायालयात दारूबंदी अधिनियमानाखाली दाखल गुन्ह्यात येत असलेल्या समजबजावणी होत नव्हती प्रकाश बिडवलकरचा कुडाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्या नेतृत्वाखाली शोध सुरू होता तसेच पोलिसांनी प्रकाश बिडवलकर यांच्या घरी जाऊन शोध घेण्यात आला प्रकाश बिडवलकर यांच्या घरी त्याची मुगबधीर मावशी राहते त्या दरम्यान प्रकाश बिडवलकर हा मार्च दोन हजार तेवीस पासून घरी आला नसल्याचे समजून आले चेंदवन तालुका कुडाळ इथे राहणारे शिद्धिविनायक बिडवलकर दोन वर्षापासून बेपत्ता झाल्याची माहिती प्राप्त होती त्यात प्राथमिक चौकशी अनुषंगाने चेंदवन इथे राहणारे त्याची नातेवाईक माधवी मधुकर चव्हाण वय पन्नास वर्ष यांच्याकडे विचारपूस करता सदर गुन्ह्यातील चार अटक आरोपी आहेत त्यांनी त्याच्या धाके घरातून मार्च दोन हजार तेवीसमध्ये जबरदस्ती घेऊन गेल्याचे सांगितले त्यांच्या तक्रारीवरून नियुक्ती पोलीस ठाणे येथे उडाळिष्ट क्रमांक बारा पंचवीस कलम तीनशे चौसष्ट चौतीस प्रमाणे भाधवीप्रमाणे दाखल आहे सदर गुन्हा तपास युती पोलिसांचे प्रभारी भीमसेन गायकवाड हे करीत आहेत सदर गुन्ह्याच्या तपासा अनुषंगाने उपरोक्त आरोपींचा शोध घेऊन त्यांना सदर गुन्ह्यागामी अटक करण्यात आलेली आहे त्यांना दिनांक दहा चार पंचवीस हजी न्यायालयास साजरे केले असता लहान त्यांना दिनांक तेरा चार पंचवीस पर्यंत पुढीलपुटली रिमांड दिलेली आहे सदर आरोपींच्याकडे सर्व अंगाल तपास करण्यात येत आहे सर्व बाजूंचे सहा करून तपास करून याबाबत अधिक माहिती प्राप्त करत आहोत सध्या किती आरोपी अटक येत आहेत अजून आरोपी असतील अशी काही शंका आहे आमच्याकडे था। चार आरोपी अटकेत आहे त्यांच्याकडे विचारपूस करता आणखी काही निष्पन्नता झाली तर आणखी आरोपींचा देखील समावेश करण्यात येईल अजून चौधरीला जो इसम आहे तो बेपत्ता होता आणि त्यानंतर न्यायालयाने तुम्हाला आदेश दिले असंही वृत्तपत्रामध्ये मिळाले न्यायालयाने दिलेलं नाही स्वतः आम्हाला माहिती प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने कुडाळ पोलीस ठाणे आणि नियुक्ती पोलीस ठाण्याकडून याबाबत चौकशी करण्यात आली चौकशी मावशी जे आहेत नातेवाईक आहे त्यांच्याकडून प्राप्त माहिती अनुषंगाने जेव्हा दखलपत्र त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला दोन वर्षामध्ये आता आपण त्याचा तपास करतो दोन वर्षात केव्हाही संबंधित नातेवाईक आपल्या पोलीस स्टेशनला आले होते का किंवा काय नाही तशी काय आमच्याकडे तक्रार प्राप्त झालेली नव्हती बाबा सर नेमका जे आरोपी आहेत त्यांच्यावर आरोप काय ठेवण्यात आलाय चौसष्ट चौतीस आहे म्हणजे त्यामध्ये अपहरण करून घेऊन जाण्याची सध्या तक्रार आहे निष्पन्नतेसार आणखी कलम वाढविल किंवा काय आपण ते खाते करतो शहानिशा करतोय आपण त्या बाबतीत सदरील व्यक्ती बेपत्ता आहे किंवा अजून काही घटना घडली काय शक्यता त्याही शहानिशा चालू आहे आता आपण तपासा सर्व गोष्टी निष्पन्न होतील या बाबतीचे सर आपलं पदर मी एजीपी व सावंतवाडी विनोद गोपाळ कांबळे एसआयपी सुरू केली नाही मग संपत्ती कशी वाढणार पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा एस आय पी एस पी म्युच्युअल फंड ने अधिक स्थैर्य मिळवा पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास आता तुमची वेळ नाशिक संगमनेर जयपूर येथे मोफत सेमिनार आमच्या इतर सेवा आहेत हेल्थ अँड लाईफ इन्शुरन्स पोर्टफोलिओ मॅनेजमेंट एन डीज अँड कॉर्पोरेट एफ डीज संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा